नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये भूमी संचालक जे असतात, भूमी अभिलेख, त्यांच्या गेटवरती आहोत आणि या ठिकाणी अरुण नावाचे शेतकरी हे उपोषणाला बसलेत. पूर्वीसुद्धा त्यांनी 17 दिवसाचं एक उपोषण केलं होतं पौड मुळशीमध्ये आणि आत्ता परत ते हे नवीन प्रशासकीय इमारतीच्या द्वारावरती उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा प्रश्न काय आपण नीट समजून घेऊया. आणि मला राऊतांचा तो प्रश्न या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात निर्माण झाला आहे, कारण लाचखोर भ्रष्ट अधिकाऱ्यांनी एकेका जमिनीचे दोन दोन क प्रती दिलेली आहेत, एकेका जमिनीचे तीन तीन नकाशे तयार केलेत आणि याचा फटका यांना असा बसलेला आहे की यांच्या घरावरून एक रस्ता जाणार आहे किंवा यांचं घर जे आहे ते बाधित होणार आहे. आणि त्याची फक्त अडचण काय आहे की या अधिकाऱ्यांनी केलेली चुकीची मोजणी आणि चुकीचे दिलेले नकाशे यामुळे या माणसाचं घर उद्ध्वस्त होणार आहे. त्याचा लोकशाही पद्धतीनं विरोध म्हणून हे राऊत साहेब इथं उपोषणाला बसले आहेत. सगळं हे काय काय प्रकरण झालंय ते सगळे सांगा आणि महाराष्ट्रात ज्या ज्या लोकांचं असं काही भानगड झाली असेल त्या सगळ्यांनी आम्हाला भेटा. आपण जसं भूमी अधीक्षक सूर्यकांत मोरे यांना निलंबित केलेलं आहे तसं बाकीच्याही अधिकाऱ्यांचा आता नंबर आपण हळूहळू लावूया, कारण अशी शेकडो नाही हजारोमध्ये प्रकरणं या पुण्यामध्ये घडलेली आहेत. राऊत साहेब सांगा काय काय झाले सुरुवातीपासून?
माझ्याकडं कोर्ट केस चालू होती.
हा.
कोर्ट कमिशनची मोजणी आहे.
हा.
कोर्ट कमिशनरनी नेमून केलेली मोजणी.
हा. हा.
तर ही मोजणी 2006 साली.
हा.
तर त्याच्यानंतर माझ्या ह्या कप्रतमुळं माझ्या विरोधात निकाल गेलाय हा.
हा.
हा माझ्या विरोधात कशामुळे गेला की माझं इकडचं घर इथं दाखवले त्यांनी, हे बाजूचं घर इथं दाखवले.
बर.
काय तर त्याच्यावर मी मग शेवटी मोजणी टाकली परत 2024 ला सरकारी मोजणी.
हा.
तर त्यांनी बी हे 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 बघूनच हे करूनच त्यांनी आहे ना त्यांनी परत
हा. हा. हा.
आता ही कप्रत आहे ना ही टोटल नकाशाप्रमाणे ही टोटल यांना कशाप्रमाणे कप्रत आहे.
हा. हा. पहिले तुमचं घर चुकीचं दाखवलं त्यामुळे सगळा घोटाळा चुकीचं आहे.
घोटाळा. त्यामुळे कोर्ट हो का, त्यामुळं माझा बाप गेलाय त्या दाख्याने कोर्टाच्या निकालामुळं.
बर.
काय फक्त हेमंत निगडे आहे ना, हेमंत निगडेने ही मोजणी केलेली काय, आणि हेमंत निगडे ना आमचे प्रतिवादी त्यांचं संगनमत झालेलं आहे त्यावेळेस. त्यावेळेस काय मलिदा असेल काय असेल त्यांचं समाधान
हेमंत निगडेंनी पैसे खाऊन तुमचं घर चुकीच्या ठिकाणी दाखवलं.
चुकीच्या ठिकाणी दाखवलं. आता हो का ह्या ह्याच्यात पुढे तिरकी रेष आहे का? आता ह्यांनी काय तडाखा धरलाय त्यांच्या पदरच्या मोजण्या करायच्या.
हा.
आता 2023 ला ती प्रसाद तरटे आणि अंकुश जाधव त्यांनी मोजणी जी केली आहे दोन्ही गटाची, त्यांनी बी तेच केलं.
हा. हा.
हद्दी अशा तिरक्या दाखवायच्या. आता ह्याच्यात कुठं हद्द तिरकी आहे?
हा.
हे ह्यांचा रेकॉर्ड आहे.
बघा, यांचा जो गट नंबर 430 आहे बघा, असा स्ट्रेट आहे, 432 आणि 430.
हा.
हे बघा स्ट्रेट आहे हा, हे बघा, ही लाईन आहे.
ही लाईन मधली 413 आणि 430 मधली
आणि ज्या तीन वेगळ्या मोजण्या झाल्या त्या बघा, हे बघा
त्या तीन हद्दी आहेत, त्या तीन हद्दी आहेत आणि आपल्याला अपेक्षित हद्द आहे 2006ची.
शेतकरी एकच, घर एकच, जागा एकच, पण मोजणीचे प्रकार तीन वेगवेगळे.
हा. मोजणी
म्हणजे एक भारतातून, एक पाकिस्तानातून, एक बांगलादेशातून, अशा मोजण्या करतात का काय? हा, पुढे सांगा.
तर हा विषय मी 23ला माझ्या लक्षात आलं, मला एक प्रत 2024ला मिळाली. तिथून पुढे मी यांचा लढा 1.5 वर्ष झालं चालू ठेवलाय. हे बघा, उपाशी तापाशी माझी आई घरी दुरती, आमचं घर पडल, आमचं घर पडल, आमचं. आम्ही काय यांना सांगतोय की मला ह्याच्याप्रमाणे आधी द्या. हे कुदळ्यांचं घर आहे ना, ह्या कुदळ्यांच्या घरावर मला लाईन करा पूर्व पश्चिम, ह्याच्याप्रमाणे मला नकाशाप्रमाणे तुम्ही लाईन करून द्या. मला बाकीचं काही घेणं देणं नाही याचा विषय. काय हे ऐकतच नाही. इथं येतात आणि हद्दी तिरक्या करतात, पेपर व्यवस्थित बनवतात, पेपर कागद व्यवस्थित, पण जागेवर आले की आमच्या हद्दी तिरक्या देतात आम्हाला. आणि आमच्या प्रश्नाला कुठलंही उत्तर नाही. हे घर कुठले आम्हाला माहिती नाही. आता हे घर सर मी लिहिलं का, मी ड्रॉइंग केलं का हे घर? कुणी हेमंत निगडेनेच केलं ना? मग घ्या ना बोलून, दिवसांना म्हणावं तुम्ही बोलून घ्या ना त्याला. बोलून बी घेतला होता, पण यांचं सगळ्यांचं साटलोट आहे.
म्हणजे खालपासून वरपर्यंत सगळं?
खालपर्यंत वर. परवाचा विषय सांगतो, सोमवारी मी उपोषणाला बसलो 15 तारखेला. मी ह्यांना अर्ज देऊन सगळं करून सगळं उपोषणाला बसलो. त्यांना उपोषणाला बसलो सोमवारी, मला शनिवारी पत्र दिले. आधी मी 15 दिवस पत्र उपोषणाला दिलं, त्यांचं त्यांना काम नाही फुटला. शनिवारी मला माणसं पाठवली की तुम्ही उपोषण मागं घ्या आणि 15 तारखेला 5 वाजता सुनावणीला या. म्हणलं सुनावणीला मी अपीलाच गेलो नाही, चर्चेला येऊ शकतो काय. मग त्यांना मी पत्र दिलं की मी आता इथेच येतोय बसायला, इथंच बसायला येतोय, तर तुम्ही इथं चर्चा करू शकतो आपण. मग सोमवारी आम्हाला बोलवलं त्यांनी. सोमवारी आम्हाला बोलवलं, सोमवारी आमची चर्चा झाली. मधल्या ब्रेकमध्ये ह्या अधिकाऱ्यांची उपसंचालक त्यांची काय चर्चा झाली माहिती नाही, पण तपासणी चालू असताना सगळे निर्णय आमच्या बाजूने होते. त्या मोजण्याहून जे तपासणी चालू होते ना ते सगळे आमच्या बाजूने होते. पण ज्यावेळेस शेवटच्या नाही म्हणले हे देऊ शकत नाही मी, हे नाही देऊ, ह्याच्याप्रमाणे देऊ शकत नाही. ही मोजणी सर केली कोणी? सरकारने. हे नकाशे कोणाचे आहेत?
सरकारी.
सरकारी आहेत. <clears throat> त्याच्याप्रमाणे द्या ना मला.
हो.
माझी एक खाजगी मोजणी आहे, <clears throat> ती बी याच्याप्रमाणेच बसते ना, ती बी याच्याप्रमाणेच बसती. हा, मग तुम्ही का नाही मानली? जे मॅच होत असेल तीन गोष्टी मॅच होत असेल म्हणलं तुम्ही त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
हो.
बरं, आता हे चिंचेचं झाड आहे. आता चिंचेचं झाड आहे ह्या फोटोत पहा, ह्यांनी दिलेले आहे चिंचेचं झाड, मी नाही. आणि ह्यांच्याच पौडच्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की हे चिंचेचं झाड कुठे आहे? ते म्हणले हो का, हे माझं घर, हे माझं घर आणि हे चिंचेचं झाड किती लांब आहे?
हो.
हे 125 फूट अंतर आहे. मोजून 120 ते 125 फूट अंतर आहे. त्यांनी पुढे दिले माझ्या घराजवळ. माझा यांना पूर्णपणे माझा म्हणणे काय आहे की माझं घर तुम्ही ह्या बाउंड्रीवरती हे केले ना, ड्रॉइंग केले ना, माझं घर इथं नाहीच आहे. समजून सांगतोय, कुठल्याही प्रकारचे दाद देत नाही. मी सरकार दरबारी खूप न्याय मागितला, सगळ्यांना पत्र दिले, सगळ्यांना मेल केले, कुणीही दखल घेत नाही, कुणीही दखल घेत नाही. आता सरकार गरीबाचं आहे, गरीबाचं म्हणता, काय करायचं आता? सरकारमधलीच लोक इथं कार्यकर्ते येऊन म्हणतात ती गेंड्याच्या कातड्याची आहेत, ती गेंड्याच्या कातड्याची आहेत. अहो आम्ही कुठं जायचं?
सरकार बी जर आमचं दखल नसल घेत, प्रशासन बी आमची दखल नाही घेत, मग आम्ही कुठं जायचं? हो का, मी त्या गाडी विषयाची बाटली काढलेली, माझ्या गाडीत विषयाची बाटली बी.
ते दाखवा जरा ते.
काय?
शेवटचा पर्याय आत्मदहन. बघा, त्यांच्या गाडीवर त्यांनी लिहिले, प्रशासनाला क्लिअर कट त्यांनी इशारा दिलेला आहे की जर माझा प्रश्न तुम्ही सोडणार आणि ही सगळी चूक मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि किंमत मोजायची शेतकऱ्यांनी, हे सगळं मानगड अशी चालू आहे. लाखो शेतकऱ्यांना अशाच प्रकारे या महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेख कार्यालय म्हणजे एक छळछावणी आहे. म्हणजे नकाशा चुकवला की आज बघा यांचं घर आणि हे चिंचेचं झाड याच्यामध्ये 100-125 फुटाचं अंतर आहे, एवढं सुद्धा यांना मोजता येत नाही. आज आपल्याकडे सॅटेलाइट टेक्नॉलॉजी आहे, इंच इंचाचा हिशोब आपल्याला घेता येतो, इंच इंचाचं मार्किंग करता येतं. एवढं सगळं ॲडव्हान्स असून सुद्धा कोट्यावधी रुपये तुम्ही याच्यावरती खर्च करता, टेक्नॉलॉजी अपडेट केली, हे केले, ते केले, मग या शेतकऱ्यांना न्याय मिळत का नाही? त्यामुळे आता राऊतसाहेब तुम्ही म्हणताय ते खरं आहे की या महाराष्ट्रामध्ये सरकार नावाची संकल्पना अस्तित्वात नाही, अशी जी भावना तुम्ही व्यक्त केली त्याच्याशी मी सहमत आहे, जनता पण सहमत असणार आहे. कारण तुम्ही आता एवढ्या दिवस उपोषणाला बसलेला आहात, सरकारचा कोणी अधिकारी, मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी इकडे फिरकलेला नाही.
अजिबात
त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आता आपण हे उपोषण थांबवा, कारण तुमच्यासारख्या लाखो शेतकरी जरी मेले तरी हे हिटलर आणि मुसोलिनीपेक्षा डेंजर लोक आहेत, औरंगजेबापेक्षा, त्यांना काही पडलेलं नाही.
डेंजर डेंजर.
आपल्याला शिवाजी महाराजांच्या विचाराचे मावळे जगले पाहिजेत, शेतकरी जगले पाहिजेत, या भूमिका आपण हे सगळं जाऊया. तुम्ही तात्पुरता आता हे उपोषण आपण थांबूया आणि परत तुम्हाला दिवसे साहेबांकडे आपण बसूया आणि कसा हा लढा, याला लढ्याला लोकलढ्यामध्ये आपल्याला प्रवृत्त करता येईल आणि या सर्व लोकांना तुमच्या निमित्ताने हजारो शेतकऱ्यांना जे काही असं यांनी बाधित केलेलं आहे त्या सगळ्यांना कसा न्याय मिळवून देता येईल याच्यासाठी आपण एकत्रितपणे लढूया. एकट्या दुकट्याने आपण लढलो तर साहेब तुमच्यासारखे हजार लोक खपले तरी यांना काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपण ज्यांच्या मरणाच्यामुळे हे उठलेत ते सगळे आपण एकत्र आलो तर सरकारला आपण सरळ की पळो ही भूमिका घेऊ शकतो आणि सरकारला आपण सरळ करू शकतो. त्यामुळे तुमचे जावई इथे आलेले तर बरोबर ना, जावई आलेले तर तुमची मुलगी आहे, तुमची आई आहे, अख्खं कुटुंब तुमचं साहेब या तुमच्यासोबत उपोषणामध्ये आहे. पण आज तुम्ही या कुटुंबाचे पोशिंदे आहात आणि म्हणून तुम्ही हे सगळं लक्षात घेऊन जर तुम्ही या जगात नसताल तर हे कुटुंब उघड्यावर पडेल आणि म्हणून तुम्ही काही चुकीचा निर्णय घ्यायच्या अगोदर मी तुमची दिवसेंची म्हणजे इथले जे या भूमी अभिलेखचे मुख्य डायरेक्टर त्यांची भेट घालून देतो. तिथे समाधान नाही झालं तर आपण नगरविकास मंत्र्यांकडे जाऊ, एकनाथ शिंदेची तुमची भेट घालून देतो. पण कृपया तुम्ही आता हे उपोषण थांबवा. जिथे जिथे तुम्हाला वाटेल की मला न्याय मिळेल तिथे तिथे तुमची भेट घालून द्यायचं काम मी नक्की करेन.
माझं एकच म्हणणं आहे बरं काय, दिवसे साहेबांना बी, दिवसे साहेबांच्या म्हणण्यात येतं की अपिलात जा, मी ह्या विषयावर अपिलात जाणार नाही.
हा हा
असे हजारो लोक आहेत, शेतकरी आहेत, ह्यांनी चुका करायच्या आणि वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या आम्ही खेटे मारीत, हे अजिबात मी करणार नाही.
हा हा आम्ही खेटे मारायचे.
काय अन्यथा मी हो का यांना धमकी वाटते या विषयाची, पण मी धमकी देत नाही. मी माझा जीव संपविल ह्यांच्यासाठी आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, तुमच्या माध्यमातून सांगतो, ह्याला जबाबदार सगळं मी इथे चिठ्ठी लिहून हो का इथं चिठ्ठी लिहिलेली काय, हे सगळे अधिकार हो का, हे पहिला मोजणीदार हेमंत निगडे, दुसरा मोजणीदार प्रसाद तरटे, अंकुश जाधव, आज तिसरे आमचे भूमी अभिलेख उपाधीक्षक.
त्या अधिकाऱ्यांची नावं सांगा जी जबाबदार असणार आहेत. हा हा नाव घेऊन ठेवा, हा व्हिडिओ म्हणजे पुरावा आहे.
मुळशी उपाधीक्षक स्वप्ना पाटील. पहिला विषय तुम्हाला एक तुमच्या माध्यमातून सांगतो की स्वप्ना पाटील यांना कुणी तिथं बसवले? ह्या पाटील हे ह्या पाटलांनी बसवले का दादांनी कुठल्या बसवले यांना? यांची आरेरावी खूप चाललेली आहे कुठल्याही प्रकारची. यांच्या पुढं जिल्हा अधीक्षक सुद्धा नरामतोय. आज तिथं मी पाहिलं, आज हे शिंदे साहेब उपसंचालक आहेत, ते सुद्धा त्यांना कुठलं काय बोलत नाही. दुसऱ्या एक केसचा मी पुरावा दिला त्यांना, कुठले काय बोलत नाही. मग हे कोण आहेत अशा या उपाधीक्षक आहेत ना स्वप्ना पाटील या मुळशीचे, हे कोण आहेत? दुसरं तुम्हाला सांगतो, यांचे सहकारी आहेत लांडे आहेत, यादव आहेत, केदारी आहेत, हे यांचे सहकारी. आता बोरचे एवढी दादागिरी या लोकांची, बोरचे उपाधीक्षक विकास गोपने आणि त्यांचा निमतानदार एक श्रीधर नायकवडे. एवढी मुगरूर भाषा आहे. शेतकऱ्यांना का समजून घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. माझ्याकडे व्हिडिओ आहेत या लोकांचे की एक एक प्रश्न 10 वेळा विचारू नका, आम्ही करतोय ना, गप बघायचं. या अशा आमच्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत माझ्याकडे सगळे. आता ते जिल्हा अधीक्षक तुम्ही ज्यांना हे केलं ना निलंबित, तर मला त्याच्यावर कळकळीने सांगायचं की ह्यांना निलंबित करू नका, तुम्ही ह्यांना सस्पेंड करा, डिसमिस करा, ह्यांना बडतर्फ करा.
डिसमिस करा.
ही इथून उचलून तुम्ही सोलापूरला तर सोलापूरला बी वाटोळच करणार आहे ती. आणि यांना कुणाची किव नाही, कुणाची दयामाया नाही. हे आता तुम्ही विसरून जा. मी तुमच्या माध्यमातून पोचल नाही पोचल, बावनकुळे साहेबांना बी हेच सांगायचंय मला की तुमच्या आता कितपत तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर तुमचा वचक आहे ते आम्हाला दिसलंय आता, बरं का, आम्हाला दिसलंय आता. कारण कुणीच जर ऐकत नसेल, तुमचा फोटो टाकलाय मी गाडीवर, पालकमंत्र्यांचा फोटो टाकलाय मी गाडीवर, तरी कुणी दखल घ्याय ना. आता परवा दिवशी येऊन गेले पुण्यात, अहो माध्यमांनी तरी सांगायला पाहिजे होतं ना की तिथं तुमच्या नावाचा फोटो लावलाय, तिथं उपोषण माणूस करतोय, जीवाशी हे केलाय त्यांनी. हा, फक्त मी तुमच्या माध्यमातून सांगतो की मला कागद नको आहेत, मला जाग्यावर पाहिजे, मला जागेवर पाहिजे.
बरोबर.
पूर्व पश्चिम तुम्ही बी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या, भेट द्या, माझं खोटं असेल मला पटवून द्या, मी थांबतो. काय काय
बरोबर. आणखी दोन नाव आहेत त्याच्यात.
ही उप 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 जिल्हाधीक्षक मुसळे साहेब आणि आता हे उपसंचालक शिंदे साहेब बी त्यांना सामील आहेत, बरं का. आणि थोडक्यात आता सांगायचं म्हणजे दिवशे साहेब काय जमाबंदी ऐकतं, त्यांची बी उत्तर आहेत की ह्याच्यात जा, की अपिलात जा किंवा आम्ही केलंय ते बरोबर आहे, मला जागेवर दाखवा आम्ही केलंय ते.
अपिलात जा. म्हणजे चूक तुम्ही करायची आणि खेटे आम्ही मारायची.
आम्ही घालायची. काय मी त्याला म्हणतो हो का, एवढं करतोय मी जेव्हा फिरून माझी परिस्थिती नाही ती, अपिलात जायचं, वकील द्यायचं काय. माझा ह्या यंत्रणेवरचा विश्वास अजिबात उडालेला आहे. फक्त तुम्ही आहे आता, तुम्ही पाठपुरावा करा त्याचा, मला याच्यातून वाचवा, माझं घर वाचवा.
मी आता राऊत साहेबांना विनंती करेल की तुम्ही तुमचं हे उपोषण थांबवा. आम्ही तुम्हाला भूमी जमावबंदी अधीक्षक सुहास दिवसे यांची भेट घालून देऊ. त्यांच्याकडून नाही काम झालं तर आपण महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडे मंत्रालयात तुम्हाला घेऊन जाऊ आणि तुमचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडू. त्याच्यानंतरही प्रश्न सुटला नाही तर लोकांनी हे समजून घ्यायचं की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहत नसून औरंगजेबाच्या महाराष्ट्रामध्ये किंवा औरंगजेबाच्या प्रदेशात राहतोय, पाकिस्तान बांगलादेशमध्ये राहतोय. अशा प्रकारचं निजामी आणि शेतकरी विरोधी सरकार या राज्यात असले होते, असा लोकांना एक मेसेज आहे.
आणि यांनी जी काही नावं घेतलेली आहेत राऊत साहेबांनी व्हिडिओमध्ये, की जर यांनी उद्या जर काय बरं वाईट केलं आणि यांच्या कुटुंबावर जर हा आघात झाला आणि यांचं कुटुंब जर उघड्यावर पडलं तर या कागदावर दिसणारी नावं, यांनी घेतलेली नावं, यांच्यावरतीच आपण पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब, पोलिसांमध्ये कसं होणार नाही ते मी बघेन. पोलिसांनी ऐकले नाही तर मग आम्ही कोर्टात जाऊन 156(3) खाली ऑर्डर घेऊ आणि जेवढ्या सगळ्या लोकांनी या चुका केल्या त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आणि आत्महत्येला प्रवृत्त केलं एका शेतकऱ्याला, निष्पाप शेतकऱ्याला आणि काय म्हणूया, ज्याचा काही दोष नाहीये, ज्याचं घर जागेवर, ते झाड जागेवर, सगळं जागेवर, तुम्ही कागदावर दाखवताय पण प्रत्यक्षात ते करत नाहीये. ही जी तुमची चूक आहे त्या चुकीची किंमत म्हणून जर यांना त्रास होऊन यांनी जर आत्महत्या केली तर याला जबाबदार हे सगळे अधिकारी आणि प्रशासन राहील, असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ठणकावून सांगतो. आणि महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सरकारविरुद्ध लढे आणखी तीव्र करता येतील आपल्याला. फक्त स्वतःचा जीव सांभाळून आणि आपलं कुटुंब उघड्यावर पडणार नाही याची काळजी घेऊन बाकी सगळ्या लढ्यांमध्ये मी जनतेच्या सोबत आहे. तुम्ही सगळीकडे बघितलेलंच आहे की मी जिथे जमेल तिथे व्हिडिओ काढतोय, जिथे जमेल तेवढा आम्ही अधिकाऱ्यांना सस्पेंड करतोय, मंत्रालयापर्यंत जाऊन धडक देतोय आणि नक्कीच हळूहळू का होईना पण हे जनमत तयार होईल आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला सुरुवात होईल.
त्यांना बी किंमत कळली पाहिजे लो.
कळेल.
शेतकऱ्याला त्रास देते त्यांना किंमत कळली पाहिजे सरकारी अधिकाऱ्यांना. सरकारी अधिकारी म्हणजे कोण येते?
हो.
माणसातलेच येत ना हो?
जनतेचे नोकर आहेत का जनतेचे मालक आहेत का जनतेचे लुटारू आहेत?
नोकर. हे तुम्ही दाखवून दिले बऱ्याचशा लोकांना.
हो.
सरकार दाखवणार, सरकारने बी विचार केला पाहिजे ह्याचा.
हो, नाही, सरकारला आरसा दाखवायचं कामच मीडियाचं असतं, व्हिडिओचं असतं, युट्यूब, फेसबुक याच्या माध्यमातून आम्ही जे करतोय ते खरं तर टीव्हीवाल्यांचं आणि पेपरवाल्यांचं काम असतं. परंतु हे सगळे लोक फक्त गुलाबी चित्र दाखवत असतात.
बस बस.
खरे प्रश्न लपवण्यासाठी मीडिया काम करतो. त्या देशामध्ये सर्वसामान्य नागरिकाचं आयुष्य उद्ध्वस्त होत असतं आणि हा खोटारडेपणा दिवसेंदिवस वाढला की मग आपल्या शेजारी पाच राष्ट्राचे झालं, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या सगळ्या देशात जे झालं त्याला जबाबदार अशा खोट्या बातम्या होत्या. आता इथे सुद्धा मला वाटतं आता अंत होत आलेला आहे आणि ह्या खोट्या बातम्यांचा जसा जसा पर्दाफाश होत जाईल, युवक आपल्या क्रांतीच्या दिशेने जातील आणि शेतकरी, शेतकऱ्यांची अन्यायग्रस्त मुलं ही अशा प्रकारचं मग हे अन्याय उलथून लावण्यासाठी सज्ज होतील.